नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 एप्रिल 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आले 3913 क्विंटल, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आले 6090 क्विंटल, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आले 11,737 क्विंटल, किमान दर आहे 1000, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आले 581 क्विंटल, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये.